दादा, तुम्हाला काय वाटतं की शहरात अ, कोणत्या पक्षाचे सर्वाधिक उमेदवार निवडून येतील?
देगलूरला राष्ट्रवादीशिवाय पर्याय नाही. काँग्रेस येऊन नुसतं होळाच्या कोणत्याला बदकामा खेळलं तर जमना.
अच्छा.
कामं करावं लागते.
आता आमच्या प्रभाग क्रमांक एक पासूनच अं, दादागिरी, हुकुमशाही खूप आहे- वाढलेली आहे.
हं. अच्छा.
पूर्ण शहरात दादागिरी, हुक- हुकुमशाही भयमुक्त करायचं राहिलं शहर तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशिवाय पर्याय नाही.
नव्वद टक्के तर राष्ट्रवादी, काही कमी जास्त झालं तर काँग्रेस.
आता राष्ट्रवादी येणार आहे बघा, घडेल येणार आहे ताई. शंभर टक्के घडेलवरच आम्ही मतदान करणार. आमचे जेवढे गल्लीमधले आहेत, जेवढं समाज आहे आमचे, जे भोई गल्ली, जे गोल्यार गल्ली, टोटल राष्ट्रवादीमध्ये देणार आहोत आम्ही.
देगलूरमध्ये जेणेकरून अ, राष्ट्रवादीची सत्ता आली पाहिजे, कारण इथे माणसं चांगले, सुशिक्षित चांगले माणसं आहेत आणि ज- राष्ट्रवादीची जर सत्ता आली तर देगलूरमध्ये काहीतरी विकास होऊ शकतो.
यावेळेस अ, देगलूर शहरामध्ये राष्ट्रवादीची सत्ता येणार आहे आणि सौ विजयमाला टेकाळे हे बहुमतानं निवडून येतील व त्यांचा पूर्ण पॅनल निवडून येईल अशी मला अपेक्षा वाटते.
आम्ही अकरा नारळ देवाला फोडा बघा, घड्याला येऊ दे.
मग आता
आमच्या मनाने फोडते बघा.
काँग्रेस पक्ष सत्तेत होतं तेव्हा पद्मवार सावकार विजनपेक्षा जास्त कामं करतात. आम्हाला एवढी ग्वाही आहे. विजन तर देगलूरकर म्हणतात, विजननुसार तर कामं आहेत, विजनपेक्षा दुम दुप्पट काम करण्याची क्षमता लक्ष्मीकांत पद्मवार साहेब यांच्यात आहे.
सिटीपासनं बाराशे तेराशे किलोमीटरचं देगलूर आहे. इथल्या लोकांना कॅन्सरग्रस्त पेशंट असतील, टाटा बिर्ला मोठ्या टाटासारख्या हॉस्पिटलमध्ये किंवा अ, कोकिला बहीण असल्या हॉस्पिटल के असं अ, जर तिथे जर आपल्याला त्यांचा जर सल्ला घ्यायचा असेल, त्यांची जर अपॉइंटमेंट घ्यायची असेल, हे एक एक महिना नाही लागत. त्यासाठी लोकनेते लक्ष्मीकांतजी पद्मवार साहेब, आरोग्य तत्कालीन आरोग्यमंत्री राजेशभाई टोपे यांना त्यांच्या शिफारसीनुसार आणि तसेच अ, मंत्रिमंडळाच्या शिफारसनुसार पेशंटला दोन ते तीन दिवसामध्ये सल्ला किंवा त्याचा अपॉइंटमेंट घेऊन देतात, त्याचा प्राथमिक उपचार चालू करतात.
अध्यक्ष काहीच काम केलं नाही. ड्रेनेज अजून माझ्या घरासमोर असं वाहत चाललंय. ड्रेनेजचं काही काम पूर्ण झालेलं नाही. भ्रष्टाचार, काँग्रेस म्हणलं तर भ्रष्टाचार.
कोण काम आतापर्यंत कोणी केलं नाहीत. मग असे नालीमध्ये राहिल्या, चिखलामध्ये राहिल्या, पाण्यामध्ये राहिल्या, किडेमध्ये, गुवामध्ये सर्व राहिल्या, पण आतापर्यंत कोणी केलं नाही.
देगलूरमध्ये रिंग रोड आहे का?
नाही.
हे तालुका आहे, मोंढ्यामध्ये यायला मोठे गाड्या अठरा टायरचे, सोळा टायरचे, बारा टायरचे गाड्या यायला रोड आहे का मला सांगा.
नाही. बरं.
हा, मग कसं म्हणता मग आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पाहिजे.
नमस्कार. दोन डिसेंबरला देगलूर शहरात नगर परिषदेच्या निवडणुका पार पडणार आहेत. आता आपण पाहिलं तर जेमतेम दोन तीन दिवस निवडणुकांसाठी हातात उरलेले आहेत. तत्पूर्वी देगलूर शहरात वातावरण कसं आहे, देगलूरकरांचा कौल कोणाच्या बाजूने आहे, नगराध्यक्षपदी कोण निवडून येईल, देगलूरकरांना काय वाटतं, हे आज आपण अ, देगलूरकरांच्या प्रतिक्रिया घेऊन जाणून घेऊया. चला तर सुरुवात करूया. अ, काका नमस्कार.
नमस्कार.
अ, तुम्हाला काय वाटतं की देगलूर नगर परिषदेचा नगराध्यक्ष म्हणून कोण निवडून यावं?
बघा, ज्यांनी काम करतील चांगलं त्यांना जर मत पडणारच.
बर.
मग आता सांगू शकत नाही, कारण का सर्व विरोधी पक्षी असतात, त्याच्यामुळे ज्यांना ज्यांना चांगलं वाटेल त्यांना त्यांना त्यांच्याविषयी.
तरी तुम्हाला काय वाटतं, तुमच्या मनात कोणता चेहरा आहे?
आता माझ्या मनामध्ये चेहरा माझ्यात मनातलं वेगळं असते, त्यांच्या मनात वेगळं, वेग वेगवेगळ्याच्या मनात वेगळे वेगळे चेहरे असतात ना.
मी तुमचा विचारते. तुम्हाला काय वाटतं कोण आलं पाहिजे? काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, बीजेपी की शिवसेना शिंदे गट?
मला तर असं काही वाटत नाही, ज्यानं चांगलं काम करेल ते येईल.
बरं बरं, हरकत नाही. अ, आजोबा, तुम्हाला काय वाटतं की नगराध्यक्ष म्हणून कोणता चेहरा निवडून आला पाहिजे?
आम्हाला राष्ट्रवादी.
राष्ट्रवादीच का?
हा, पुरा राष्ट्रवादी.
का म्हणजे त्याच्या मागचं कारण काय?
चांगला का माणूस चांगला आहे.
तेच काय काम केलंय बालाजी टेकाळेंचं, काय काम तुम्हाला आवडलंय?
नवीन नवीन थांबलंय आता, आता नाही येत.
हा, तुम्हाला काय वाटतं की नगराध्यक्षपदी कोण निवडून आलं पाहिजे?
घड्याळ घड्याळ.
घड्याळच का?
हा, घड्याळ.
का म्हणजे त्याच्या मागचं कारण काय?
हे काम चांगलं चांगलं करते, व्यवस्थित सगळं चांगलं करते.
हा,
चांगलं काम केलं.
शेतकरी सब निवास समजे काम चांगले करते म्हणून घड्याळ.
बर बर. तुम्हाला काय वाटतं घड्याळ का निवडून आलं?
मला असं का वाटते घड्याळ का निवडून यायचं? घड्याळीनं इतकं प्रगती केली अगोदरपासूनच, की आता पण घड्याळीचंच आम्हाला यावं असं सगळ्यांनाच माहीत आहे आणि जनतेला पण घड्याळच आवडतं आहे, कारण का त्यांनी काम चांगलं केलेले आहेत. जसं त्यांनी ज्यावेळेस निवडणूकमध्ये येतात आले होते, त्यांचे वडील पण तेच केले, त्यांचे मुलगा पण तेच करत आहेत.
हम्म.
त्यांचं चल चांगलं असं वागणं आहे की गोरगरिबांना अजून इतरांना पण एकदम सुशिक्षित वागणं आहे त्यांचं, त्याच्यामुळं घड्याळ येणं योग्य आहे.
बर. दादा, तुम्हाला काय वाटतं की यावर्षी देगलूरमध्ये कोणत्या पक्षाचे सर्वात जास्त उमेदवार निवडून येतील?
खास करून आमचे वार्ड क्रमांक सातमध्ये या नगरपालिकेचं दुर्लक्ष आहे. आतापर्यंत आमच्या वार्डात नळाला पाणी येत नाही.
हम्म.
आमच्या वार्डात कचराची गाडी जी राहते ते गाडी येत नाही.
हम्म.
आमच्या वार्डात नळाला तर पाणी बिलकुल नाही, पण आमच्या वार्डात कोणी येत नाही, जात नाही. निवडून आले की पुन्हा कोणी येत नाहीत, काही नाही. तर नगरपालिकेचं सरळ सरळ आपलं दुर्लक्ष आहे आमच्या वार्डात, वार्ड क्रमांक सात, महात्मा फुले नगर येथे.
अच्छा, मग तुम्हाला काय वाटतं की यावर्षी कोणत्या पक्षाचा नगरसेवक तुमच्या वॉर्डातून निवडून आला पाहिजे जेणेकरून तुमच्या अं, भागातल्या समस्यांकडे, प्रश्नांकडे लक्ष दिले जाईल?
आता आम्ही स असं काही बोलत नाही की निवडून हेच येईल तेच येईल. जे कोणी बी येईल त्यांनी त्यांचं त्यांना यांना एवढीच विनंती आहे राहील की आल्यानंतर आमच्या वार्डात नळाला पाणी येईल हे असे काहीतरी काम करून दाखील, याचीच विनंती आहे आम्हाला.
अं, दादा, तुम्हाला काय वाटतं की म्हणजे देगलूरचा सुजाण नागरिक म्हणून अं, शहरात कोणत्या पक्षाची सत्ता आली पाहिजे?
शहरात राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता येणं फार गरजेचं आहे. कारण का म्हणजे आता आमच्या प्रभाग क्रमांक एकपासूनच दादागिरी, हुकुमशाही खूप आहे, वाढलेली आहे.
हम्म. अच्छा.
पूर्ण शहरात दादागिरी, हुकुमशाही भयमुक्त करायचं राहिलं शहर तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशिवाय पर्याय नाही. कारण का म्हणजे जर राष्ट्रवादी काँग्रेस सत्ता जर नाही आली, येणार तर शंभर टक्के आहे, तर दादागिरी वाढणार आहे, विकास होणार नाही, विकास कामे होणार नाहीत.
हं.
प्रभाग क्रमांक एकमध्येच बघू शकता तुम्ही, नाल्याचे प्रश्न, रोडचे प्रश्न, खूप घाणीचं साम्राज्य वाढलेलं आहे. आता फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचीच गरज आहे. श आता या वार्डात बालाजी मैलागिरी असतील, शोभाताई कडल असतील, कंटिन्यू हे समाजकार्यात असतात. मागच्या वेळी त्यांचा पराभव होऊन सुद्धा त्यांनी खचले नाहीत. त्यांनी कंटिन्यू पक्ष लोकांची समाज उपयोगी काम करत राहिले आहेत. त्यांना सुद्धा दहशतमध्ये ठेवण्याचं काम विरोधकाकडून झाले, दाबण्याचं काम झाले, खोटे केसेस करण्याचं काम झाले विरोधकाकडून. त्याच्यामुळं यावेळेस भयमुक्त, दहशतमुक्त गरीब उमेदवाराला, गरीब कार्यकर्त्याला निवडून द्यायचं राहिलं तर बालाजीभाऊ मैलागिरे यांना, शोभाताई कडलवार यांना, विजयमालाताई टेकाळे यांना निवडून देणं अत्यंत गरजेचं आहे. शहरात एकदम दादागिरीचं संपुष्ट नायनाट होईल.
ओके. अ, आता आपण पाहतोय की ज्या सध्याच्या चार अ, नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत त्यामध्ये विजयमालाताईंचं शिक्षणही चांगलं आहे आणि त्यांचं जर तुम्ही अ, पाहिलं असेल तर त्यांचं विजनही चांगलं आहे. शहराच्या विकासाबाबतीतही त्यांनी बऱ्याचशा गोष्टी अ, निश्चित केल्या आहेत की ते हे हे कामं करतील. तर त्याबाबत तुम्हाला काय वाटतं?
शहराच्या बाबतीत जे विजन विजयमालाताई यांनी दिलेत, जे वचननामा, जाहीरनामा दिलेत, याआधी जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सत्तेत होतं तेव्हा पद्मवार सावकार विजनपेक्षा जास्त कामं करतात. आम्हाला एवढी ग्वाही आहे, विजन तर देगलूरकर म्हणतात विजननुसार तर कामं आहेत, विजनपेक्षा दुम दुप्पट काम करण्याची क्षमता लक्ष्मीकांत पद्मवार साहेब यांच्यात आहे.
बर.
त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष येणं अगदी अत्यंत गरजेचं आहे.
काका, तुम्हाला काय वाटतं देगलूर शहरात कोणत्या पक्षाची सत्ता आली पाहिजे जेणेकरून लोकांची कामं होतील?
देगलूरमध्ये जेणेकरून अ, राष्ट्रवादीची सत्ता आली पाहिजे, कारण इथे माणसं चांगले, सुशिक्षित चांगले माणसं आहेत आणि ज- राष्ट्रवादीची जर सत्ता आली तर देगलूरमध्ये काहीतरी विकास होऊ शकतो. आणि दुसरीकडे पाहिले तर अ, पोरापोरीचा कारभार आहे, पोरापोरीचा, आणि इकडे चांगले सुशिक्षित अ, काहीतरी शिकलेले माणसं उमेदवार म्हणून इकडे आहेत आणि तिकडे अर्ध्याहून निम्मे उमेदवार मुलंच आहेत.
हं. हं.
म्हणजे त्यांना राजकीय का वारसा नाही, राजकीय क्षेत्रातलं काही माहिती नाही. त्याच्यासाठी इकडे चांगले जाणकार, राजकीय चांगले माणसं ते चांगले आहेत. त्याच्यासाठी मला वाटते की राष्ट्रवादीची सत्ता यायला पाहिजे.
बर. विजयमालाताई नगराध्यक्ष म्हणून निवडून आल्या तर अ, त्यांनी महिलांसाठी असो किंवा ज्येष्ठ नागरिकांसाठी असो, तरुणांसाठी असो, देगलूरसाठी एकंदर काय काम केलं पाहिजे?
महिलांसाठी काहीतरी लघु उद्योग वगैरे, शिवण उद्योग, शिवणकला, जे महिलाचे काही घरगुती काही असतात त्यांनी ते करायला पाहिजे. आणि आम्ही आम्ही अपेक्षा तर ठेवतो आणि त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये, वचननाम्यामध्ये पण ते दिलेलं आहे.
बरं. तुम्हाला काय वाटतं की अ, देगलूरमध्ये कोणत्या पक्षाची सत्ता आली पाहिजे?
स्वतः आले पाहिजे म्हणजे कोण काम केले चांगले त्यांना ते ते यायला पाहिजे.
त्यांनी यायला पाहिजे.
हा
मग तेच, कोण काम चांगलं करेल काय वाटतं?
हा कोण काम आतापर्यंत कोणी केलं नाहीत. मग असे नालीमध्ये राहिल्या, चिखलामध्ये राहिल्या, पाण्यामध्ये राहिल्या, किडेमध्ये, गुवामध्ये सर्व राहिल्या, पण आतापर्यंत कोणी केलं नाही.
बर.
आता आम्हाला निवडून आणता.
आता निवडून आणता, आता करायचं.
हा
आता आम्ही बा बालाजीरावला टाकता, मत देता, त्यांनी आपले
हा
हा, करा.
करावं आपलं त्यांचं काम, त्यांनी आपल्या
बर.
आम्ही
गलीचं काम
तेवढं.
म्हणले ते गोष्टी बरोबर हो बरोबर.
हा.
बालाजी मैलेगिरेला आमचं तर संपूर्ण इच्छा तर पहिल्यापासूनच आहे.
हा. हाय हाय.
हम्म.
हो, आतापर्यंत बी आहे.
हा.
आम्हाला बालाजी अण्णाला, बालाजी साहेबाला आणायचं आमच्या इच्छा संपूर्ण आहे शंभर टक्के.
बर बर.
हा, शंभर.
आजी, तुम्हाला काय वाटतं? आता आपण गल्लीत बघितलं की रस्ते नीट नाहीत, खूप घाण आहे, तर मग कोण आलं पाहिजे, कोण काम करेल तुमचं?
हा, घड्याळ घड्याला हा
बालाजी करते म्हणून आम्हाला टक्के माहीत आहे.
माहित आहे, माहित शंभर टक्के माहित आहे.
हा, आहे.
हा, शंभर टक्के माहित आहे.
बालाजी करते म्हणून आम्हाला
आतापर्यंत कोणी केलं नाहीत माय.
हा,
माहिती माहित आहे, आम्हाला
या
केलं नाही.
त्यांचा
हा,
चिखलामध्ये, ये पाण्यामध्ये,
विश्वास आहे, त्यांनी निवडून आणता.
विश्वास आहे. हा,
घाणमध्ये चिरट नाली नाही बघा याला.
हे काय हे
हम्म.
हा, आमच्या घरात कसे राहावं आता?
बघा, हे बेमारी कसं राहावं? हा,
हे निवडून
हा.
चालायला सुद्धा जागा नाही, काही नाही.
आणता ते आमच्या चांगलं
हा,
बरोबर आहे, बरोबर आहे.
व्हायला पाहिजे.
एवढं याच्यामध्येच बेमार पडलेले आम्ही, याच्यामध्येच
बाथरूम नाही, काय नाही.
बेमार पडलेले माहिती चला चला चिरटामध्ये पाणी जायना चाललंय, रस्ता नाही.
बेमार पडलेले माय. हा, येऊ दे बालाजी देवाचा प्रयत्न करते आम्ही.
हा, रोड नीट करून द्यावा, नाले काढून द्यावा, तेवढाच पुरे आम्हाला.
बालाजी मैलागिरी साहेब येवाव, आम्ही अकरा नारळ देवाला फोडा बघा, घड्याला येऊ दे.
हा, हे होते.
हा हा, आमच्या मनाने फोडते बघा.
बर बर. मग आता बर, मग नगराध्यक्षपदी कोण आलं पाहिजे?
हा,
विजयमाला टेकाळे की काँग्रेसच्या मनोरमा निलमवार की भाजप आणि शिवसेनेचा कोणता चेहरा आला पाहिजे?
घड्यालकड कोणी आहेत ते यायला पाहिजे माय.
हा, हा, तेवढंच
हं.
घड्यालकड कोण आहेत
कोण आहे
तेवढंच
त्यांनी
त्यांनी यायला
तेवढं ते नाही यायला पाहिजे.
यायला पाहिजे. आम्हाला एवढं विनंती आहे आमच्याकडून की पूर्ण संपूर्ण तीन घड्याल बी
हा हा हा
यो <laughs>
निवड यावं. हा
बर.
एवढंच आहे.
हा, एवढं यावं.
तीन घडी यो.
हा,
हा
त्यांची सत्ता येत आहे.
आमचे ना आई बाप सर्व ते आहेत आम्हाला आतापर्यंत आमचे आई वडील पुरं संपूर्ण घर बसिल्यात.
हम्म.
एवढे एवढे कामाला आम्ही त्याच्याकडे जाते तर रात्री बारा मनात एक मनात आमचे पूर्ण संकट पूर्ण टाळीत्यात बालाजी मैलगिरे. हा ना, आम्हाला टाकायचे बालाजी मैलगिरीच आहे आम्हाला. हा, एवढं विनंती आहे तुम्हाला की एवढं मातर नाल्या एवढं रोडा
हा, तेवढं.
हम्म.
कळा आम्ही घड्याला टाकते म्हणजे टाकते, कोणाला हे करायचं नाही, कोणाच्या बापाला बियाचं नाही.
माय बालाजी ही बाई, ही नाळा बेटा.
हा.
आजोबा, तुम्हाला काय वाटतं की देगलूरमध्ये आता तुम्ही बरेच वर्ष झाले इथं राहत असाल, देगलूरमध्ये कोणता पक्ष आला पाहिजे जेणेकरून लोकांचे प्रश्न सुटतील?
आता राष्ट्रवादी काँग्रेस यायला पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस.
राष्ट्रवादी काँग्रेसच का आलं पाहिजे? म्हणजे तुम्हाला त्यांचा अनुभव कसा वाटतो, कामाचं काय वाटतं?
अनुभव कामं करणारे माणसं आहेत, चांगले माणसं आहेत.
हम्म.
आता काँग्रेस पक्षाचा आहे पण काय करतात समजा काम नाही काय नाही
याआधी काँग्रेसचे नगराध्यक्ष होते, तर मग गेल्या पाच वर्षात
होते ना इकडे का आमच्याकडे काय तुम्हाला सांगतो, देगलूरमध्ये रिंग रोड आहे का?
नाही.
हे तालुका आहे, मोंढ्यामध्ये यायला मोठे गाड्या अठरा टायरचे, सोळा टायरचे, बारा टायरचे गाड्या यायला रोड आहे का मला सांगा.
नाही, बरं.
हा, मग कसं म्हणता मग आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पाहिजे.
दादा, तुम्हाला काय वाटतं, आता दोन डिसेंबरला मतदान होणार आहे, तर नगराध्यक्षपदी कोणता चेहरा निवडून येईल, काय वाटतं?
मनोरमा मस्ताजीराव निलमवार.
अं, काँग्रेसच काय येईल, त्याच्या मागचं कारण काय?
मस्ताजी निलमवारचं काम आधीपासून खूप छान होतं आणि विकासाचं काम केलेलं आहे ते, त्यासाठी ते नाही.
तुम्हाला काय वाटतं दादा?
मनोरमा मशनाजी निलमवार येतील.
कारण काय?
कारण जेव्हा मशनाजी मामा मशनाजी मामा निलमवार होते, त्यांनी खूप काही देगलूरचा विकास केलेला आहे. त्याच्या मागचा उद्देश हेच आहे की मनोरमा निलमवार हेच येतील आणि यांनी आल्यानंतरच देगलूरचा विकास पण होणार अजून.
बरं, यंदा तुम्हाला काय वाटतं की देगलूर शहरामध्ये कोणत्या पक्षाची सत्ता येईल?
राष्ट्रवादी पक्षाची सत्ता येईल.
राष्ट्रवादीच का आली पाहिजे असं तुम्हाला काय वाटतं?
कामं वगैरे चांगले केलेले आहेत त्यांनी.
काय कामं केलेत?
हे रोड, नाल्या, रस्ते, स्वच्छता, अगोदरपासून चांगले काम केलेले आहे.
हम्म. हम्म. बरं, तुम्हाला काय वाटतं की दादा नगराध्यक्षपदी कोण निवडून आलं पाहिजे?
नगराध्यक्षपदी आमच्या ताई विजयाताई बालाजी टेकाळे. बालाजी टेकाळे ह्या निवडून आल्या पाहिजे, कारण का हे अ, उच्च शिक्षित आहेत आणि विकासाची कामं होतील असं ज देगलूरच्या जनतेच वाटते.
बर
तर राष्ट्रवादीची सत्ता यायला पाहिजे आणि येणार असं एक आमचं भाकीत आहे.
बर, अं, माजी नगराध्यक्षांचा अं, कामासंदर्भातचा अनुभव तुम्हाला कसा वाटतो की देगलूरचा जेवढा विकास व्हायला पाहिजे होता तेवढा झालाय?
नाही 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 झाला, नाही झाला, काहीच नाही, विकासच नाही झाला, कुठलीच विकास झाला नाही.
काय नाही झालं?
हे कुठला होतं विकास, जे ज्यावेळेस पद्मवार सावकार नगराध्यक्ष होते त्यांच्या काळामध्ये जे मंजुरी झाली ती त्यांनी ते फॉलो केलेलं आहे.
हम्म.
त्यांनी त्यांनी नवीन कुठली योजना आणलेली नाही, नवीन काही केलेलं नाही, कुठलंच काही झालं नाही.
बर, काका तुम्हाला काय वाटतं की नगराध्यक्ष म्हणून कोण निवडून आलं पाहिजे?
नगराध्यक्ष म्हणून विजयाताई बालाजी टेकाळे यांनी निवडून यायला पाहिजे आणि शंभर टक्के येणार ते.
बर, त्याच का आला पाहिजे, त्याचं कारण काय?
त्यांचं शिकलेले उमेदवार आहेत, त्याच्यामुळं त्यांनी नि- निवडून यायला पाहिजे, म्हणजे चांगले कामं करतील ते.
हम्म. हम्म.
मग
अं, याआधी काँग्रेसचे नगराध्यक्ष राहिलेले आहेत शहराचे, तर मग त्यांच्या कार्यकाळात देगलूरचा विकास झालाय का, काय वाटतं?
देगलूरचा विकास त्यांनी फंड आले होते पण त्यांनी काहीच कामं केले नाही. जे ड्रेनेज लाईन केलेली आहे मेन, त्याला जोडलेच नाही अजून. ते सगळे नाली नालीमध्येच घाण चालली, त्याच्यामुळं मच्छर अजून जास्त व्हायला लागले.
हम्म.
उपयोग काय झाला त्याचा, एवढे तीनशे करोड रुपये खर्च, त्याच्यामुळं आम्हाला त्यांना निवडून नाही द्यायचं.
हम्म, बर, तुला काय वाटतं की म्हणजे एक अ, युवक म्हणून देगलूर शहरात कोणता पक्ष निवडून आला पाहिजे जेणेकरून काम करणारे चेहरे समोर येतील?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा दूरदृष्टीचा आणि विकासाचा म्हणून ओळखला जातो. हा युवकांना संधी देण्याचा आणि आराखडा बनवण्याचा एकमेव लोकनेते, विकासभिक पुरुष लोकनेते पद्मवार साहेबाचं आम्ही युवकांमध्ये दिसून येतात. आणि अनेकांनी काँग्रेसची मंडळी आहेत, त्यांना फक्त प्लॉटिंगमध्ये, रिअल इस्टेटमध्ये मुंबई हा मंत्रालय आराखडा बनवण्याचं त्यांना शिस्त नाही आहे किंवा त्याला अनुभव नाही. जे आम्ही पाहतो तर लक्ष्मीकांतजी पद्मवार साहेबांमध्ये अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी काम करत असतात.
आणि युवकांना संधी देण्याचं बरेच आणि शब्द दिलेले आहेत दादांनी. आणि जे सेक्युलर पक्ष म्हणून त्यांना वापरले जातो, त्यांनी सेक्युलरचा हा फक्त उपयोग केला जातो. साहेबांनी बरेच मुस्लिम समाजासाठी आणि विद्यार्थी विद्यार्थ्यांसाठी एम सी ए टी असेल, उच्च दर्जाचं शिक्षण असेल, त्यासाठी नवाबभाई मलिक असतील, सनाताई मलिक असतील, अशा अनेकांना पाठपुरावा करत सेक्युलर पक्ष सेक्युलर समाजासाठी पण राष्ट्रवादी पक्ष हा काम करू शकतो.
दादा, तुम्हाला काय वाटतं की देगलूर शहरात कोण सध्या कोणत्या पक्षाची हवा आहे?
राष्ट्रवादी.
राष्ट्रवादीच का? म्हणजे लोक, आता तुम्ही सामान्य नागरिक आहात, तुमच्या मित्रांमध्ये असो किंवा गल्लीमध्ये असो, कोणत्या पक्षाची जास्त चर्चा होती आणि त्याच पक्षाची जास्त चर्चा का होती?
कारण का राष्ट्रवादी लई टीम मजबूत आहे, तरी आम्हाला राष्ट्रवादी पसंत आली, आम्ही राष्ट्रवादी पसंत केलं.
बरं काका, तुम्हाला काय वाटतं की नगराध्यक्षपदी कोण आलं पाहिजे?
नाही, घडी.
Vijaymala Tekale ह्या घड्याळाच्या उमेदवार आहेत, त्याच का निवडून आल्या पाहिजे?
हा, त्या त्या त्याच.
तुम्हाला काय वाटतं की देगलूरमध्ये नगराध्यक्षपदी कोण निवडून येईल?
विजयमाला टेकाळे.
विजयमाला ताईच नगराध्यक्ष व्हाव्यात असं तुम्हाला काय वाटतं?
त्यांचे पूर्ण परिवार जे आहे अगोदरपासून राजकारणामध्ये आहेत आणि त्याच्यामध्ये नंतर पद्मवार साहेबांची त्यांना खूप मदत आहे, त्यामुळे त्यांनी येथे शंभर टक्के गॅरंटी आहे.
बरं काका, तुम्हाला काय वाटतं की देगलूर शहरात कोणता पक्ष निवडून येईल?
पक्ष आता राष्ट्रवादी येणार आहे बघा, घडेल येणार आहे ताई, शंभर टक्के घडेलवरच आम्ही मतदान करणार. आमचे जेवढे गल्लीमधले आहेत, जेवढं समाज आहे आमचे, जे भोई गल्ली, जे गोल्यार गल्ली, टोटल राष्ट्रवादीमध्ये देणार आहोत आम्ही टोटल.
हम्म. राष्ट्रवादीलाच तुम्ही का मत देण्याचा विचार करताय?
मला त्याचं पक्ष तेवढं मोठं राहण्यामुळं किंवा कामही चांगलं करायला ते आमच्या गरिबासाठी चांगलं करायला आलेत, तेवढंच आमच्या मायबापाला ओळखू आले त्यानं, माय बहिणीला किंवा आमचे जे जनता परिवार आहे त्याला ओळखू आले, पाणी सोयी केले त्याने, जे बी सोयी केलेत, नळाचं पाण्याचं जे बी आहे बोर मारलेत ते चांगले केलेत. आमचं बालू महिलागिरी साहेब, देवावर साहेब, कडलवार साहेब, त्याने समजा आमच्यासाठी हा मायबाप परिवार त्यानेच आहेत आमचे, त्यामुळं त्या त्यासाठी आम्ही आमचं मतदान जेवढे आहेत आमच्या गल्लीचे त्याला देणार आहोत.
नगराध्यक्षांचा अनुभव कसा राहिलाय?
माजी नगराध्यक्ष काहीच काम केलं नाही. ड्रेनेज अजून माझ्या घरासमोर असं वाहत चाललंय. ड्रेनेजचं काही काम पूर्ण झालेलं नाही.
बर
हां, भ्रष्टाचार, काँग्रेस म्हणलं तर भ्रष्टाचार.
बर, काय वाटतं की यंदा शहरात कोणाची सत्ता येईल आणि नगराध्यक्षपदी कोण निवडून आले पाहिजे?
यावेळेस देगलूर शहरामध्ये राष्ट्रवादीची सत्ता येणार आहे आणि सौ विजयमाला टेकाळे हे बहुमतानं निवडून येतील व त्यांचा पूर्ण पॅनल निवडून येईल अशी मला अपेक्षा वाटते.
अच्छा, तुम्हाला असं का वाटतं की राष्ट्रवादीच येईल म्हणून?
कारण हे हे जे इलेक्शन होत आहे आमच्या पद्मवार सावकारच्या नेतृत्वामध्ये, त्यांचे मागचे कार्य पाहता देगलूर शहर एकदम सुजलाम आणि सुफलाम झाला होता. त्यामुळं मला वाटते की त्यांच्या नेतृत्वामध्ये पुन्हा एकदा देगलूरमध्ये सरकार स्थापन व्हावे.
अच्छा, माजी नगराध्यक्षांच्या कामाचा अनुभव तुम्हाला कसा वाटला?
मागील नगराध्यक्षाच्या काळामध्ये झालेल्या कामांना देगलूरवासीय कधीच मान्य करणार नाहीत, कारण विकासाचे कामे फार कमी झाले आहेत.
राष्ट्रवादीचा अनुभव आतापर्यंत तुम्हाला कसा वाटतो?
तर आम्ही पाहत असते वेळेस देगलूर हा फार बॅकवर्डचा एरिया आहे. आपण जे पाहतो मुंबई पुणे सिटीपासनं बाराशे तेराशे किलोमीटरचं देगलूर आहे. इथल्या लोकांना कॅन्सरग्रस्त पेशंट असतील, टाटा बिर्ला मोठ्या टाटासारख्या हॉस्पिटलमध्ये किंवा कोकिलाबेन असल्या हॉस्पिटल के असं जर तिथे जर आपल्याला त्यांचा जर सल्ला घ्यायचा असेल, त्यांची जर अपॉइंटमेंट घ्यायची असेल, हे एक एक महिना नाही लागत. त्यासाठी लोकनेते लक्ष्मीकांतजी पद्मवार साहेब, आरोग्य तत्कालीन आरोग्यमंत्री राजेशभाई टोपे यांना त्यांच्या शिफारसीनुसार आणि तसेच मंत्रिमंडळाच्या शिफारसीनुसार पेशंटला दोन ते तीन दिवसामध्ये सल्ला किंवा त्याचा अपॉइंटमेंट घेऊन देतात, त्याचा प्राथमिक उपचार चालू करतात. आणि आम्ही हेच पाहतो त्या नेत्यामध्ये की जे दूरदृष्टीचा नेता आहे, जे कॅन्सरग्रस्त किंवा अनेक मोठ्या आजारांचा जो मार्ग म्हणजे त्याचा उपचाराचा मार्ग म्हणजे आदरणीय आम्ही पद्मवार सावकारमध्ये पाहतो.
वाटतं की शहरात अ, कोणत्या पक्षाचे सर्वाधिक उमेदवार निवडून येतील?
देगलूरला राष्ट्रवादीशिवाय पर्याय नाही. काँग्रेस येऊन नुसतं होळाच्या कोणत्याला बदकामा खेळलं तर जमना.
अच्छा.
कामं करावं लागते. आज आमची गली बघा, वार्ड क्रमांक एक पुरा धिंगाणा आहे. गलीमध्ये कचरा बघा, काही बघा, रस्ते नाहीत नीट.
हम्म, हम्म.
कोण करावे?
बरोबर. तुम्हाला
उगा तिथं वरील सीटवर बसून उगा मोगलाज मामा म्हणलं तर जमना. कामं करावं लागते गलीमध्ये येऊन.
हं. मग ही कामं कोण करू शकतं, काय वाटतं तुम्हाला?
देगलूरला राष्ट्रवादीशिवाय पर्याय नाही. सगळं खालच्या पातळीवर काम करणार म्हणजे राष्ट्रवादीच करू शकते, बाकी कोणाला पर्याय नाही.
बर. अ, बालाजी टेकाळे जे यापूर्वी अ, देगलूर शहराचे माजी उपनगराध्यक्ष राहिलेत, त्यांच्या कामाचा तुम्हाला अनुभव कसा वाटतो?
त्यांचं बरंच भरपूर काय कामं केलेत, पण आता नगराध्यक्ष पद तर इकडेच होतं ना, ह्यांच्याशिवाय आता त्याला कसं देतील काम?
हं. बर. ते निवडून आले तर तुम्हाला काय वाटतं की तुमची गल्ली असो किंवा एकंदर एकंदर देगलूरच्या विकासात काय काय कामं होतील?
भरपूर काही काम होते बघा. कामं काय त्यांनी आता आतापत्र सावकारला खूप अनुभव आहे, त्यांनी आजपत्र हे भरपूर काही काम केलेत, सावकार केलेले आहेत.
हं. बर.
हे नंतर आता आयते पीठावर रांगोळी घातली त्यांनी, हे बी सत्यानाश करून टाकलेत. आज बी आमच्या वरच्या गलीला ड्रेनेज नाही, वार्ड क्रमांक एक मध्ये पुरा देगलूरचं काम झाले, पण आमच्या गलीतलं काम अजून झालं नाही.
डिसेंबरला मतदान होणार आहे, तुम्हाला काय वाटतं की शहरात कोणत्या पक्षाची सत्ता आली पाहिजे जेणेकरून कामं होतील?
सत्ता तर काय नाही, चेंज झाला पाहिजे, काहीतरी प्रगती झाली पाहिजे, वार्डाचं सुधारणा झाली पाहिजे. बाकी
अ, तुमच्या वार्डात कोणकोणत्या समस्या आहेत आणि तुम्हाला काय वाटतं की कोणता पक्ष याकडे लक्ष देईल?
बाकीचे काय रोड आणि हे संडासचे प्रॉब्लेम आहेत, हे पूर्णपणे काढणं पा का काढायला पाहिजे होतं. आणि याच्यानंतर शाळा किंवा बालवाडी किंवा काही असेल तर धार्मिक कार्य चालू करायला पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं की तुमच्या प्रभागात कोणकोणत्या समस्या आहेत, काय काय प्रश्न सोडवले गेले पाहिजेत?
काय सोडायचं नाही तर हे संडासाचं आमचं इच्छा आहे, करायचं सगळं रोड चांगलं नीट करायचं आम्हाला. हां, छोटे मोठे काय
काढणं काढणं गेल्या कोणतं बी.
लेकरू डेंगू होऊन लेकरू मरून गेले.
अच्छा, कधी म्हणजे कधीचा किस्सा आहे हा आणि नेमकं काय झालं होतं?
दहा वर्षापूर्वी डेंग्यूचा प्रॉब्लेम आला होता.
अच्छा.
चौदा वर्षीय मुलगा होता, तो मरण पावला.
बर. अच्छा, मग अ, इथल्या ज्या वॉर्डातले माजी नगरसेवक होते त्यांच्यापर्यंत तुम्ही ही बाब नेलीत का आणि काय?
काही काय तसे काही मांडले ना आम्ही. जी आमची समस्या झाली ती झाली. घटना तो घटनाच आहे, कोणाला दोष देऊन काय हरकत नाही. म्हणायचं मतलब की जे आहे ते करून हे धार्मिक कार्य किंवा बालवाडी इथून काढून टाका, हे संडास काढून बालवाडी वगैरे करायचं.
बर.
आमचे लेकर उद्या उद्या चालून त्रास नाही होणार, असं याची दक्षता.
बर काका, तुम्हाला काय वाटतं की देगलूरमध्ये यंदा कोणत्या पक्षाची सत्ता येईल?
काय सांगू शकणार तसं काही.
बर, तरी तुम्हाला काय वाटतं की नगराध्यक्ष म्हणून कोणता चेहरा निवडून आला पाहिजे जेणेकरून देगलूरचा यापेक्षा जास्त विकास होऊ शकतो?
पदमवार सावकार विकास करू शकते.
हं. का म्हणजे अ, एवढा तुम्हाला कॉन्फिडन्स का वाटतो पद्मराव सावकार यांच्या बाबतीत?
आता त्यांचं वारं फिरायला त्याचं.
मध्ये आपण पाहिलं तर सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अ, सर्वत्र चर्चा सुरू आहे. तर अ, राष्ट्रवादी पक्षाचा तुम्हाला अनुभव कसा वाटतो आणि सध्या सद
सध्या कोणाचाच अनुभव नाही अजून.
हं.
कोण येईल काही सांगता येणार नाही.
बर, सध्या प्रभाग सहा मधील जे राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत त्यांच्या कामाबाबत तुम्हाला काय वाटतं, कसा अनुभव आहे?
अनुभव आहे तर नागोबा मंदिरपाशी बोर मारून दिलेला आहे त्यांनी.
हं.
चांगलं काम करतात, काही प्रॉब्लेम नाही.
बर, त्यांनी बोर जे मारून दिले त्याचा नेमका फायदा कसा झालाय?
चांगलं आहे इथं मंदिरसाठी, पाण्यासाठी, मंदिर धुण्यासाठी. काही लोकांना इथं काही न नळ वगैरे आहे ना गेलं तर पाण्यासाठी चांगलं आहे.
बर बर दादा, तुम्हाला काय वाटतं, यांना नगराध्यक्ष म्हणून कोण निवडून आलं पाहिजे?
टेकाळे ताई.
अं, विजयमाला टेकाळेच काय याव्यात?
गेल्या पाच वर्षी काँग्रेसची सरकार होती, तर या वर्षी बदल झाला पाहिजे म्हणून टेकाळे.
काका, तुम्हाला काय वाटतं की यावर्षी देगलूरमध्ये नगराध्यक्ष म्हणून कोणता चेहरा निवडून आला पाहिजे?
नव्वद टक्के तर राष्ट्रवादी, काही कमी जास्त झालं तर काँग्रेस.
बर, अं, राष्ट्रवादी येईल असा तुम्हाला कॉन्फिडन्स का वाटतो, म्हणजे त्याच्या मागचं कारण काय?
का वाटते म्हणजे तिथल्या इथल्या माणसामध्ये फरक आहे, तिकडे उभा टाकले, इकडे उभा टाकलेल्या, कोणी कसे आहेत, कोणी कसे आहेत, कोणी कसे आहेत.
हम्म. तेच काय फरक आहे?
काय फरक आहे? कोणी जिवारी आहेत, कोणी अं, दादागिरीवाले आहेत, काही नमुन्या नमुन्याचे आहेत, त्याला कसं सांगता येते?
बर, अं, माजी नगराध्यक्ष काँग्रेसचे होते, तर त- त्यांच्या कामाचा अनुभव तुम्हाला कसा वाटतो आणि देगलूरमध्ये हवी तेवढी विकास कामं झाली आहेत का?
राष्ट्रवादीवाला घेऊन आला, काँग्रेसवाला कामं केला, राष्ट्रवादीवाला बजेट आणला, तेव्हा सत्ता पालटली, काँग्रेसवाला पा कामं केला, असं झालं.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं की देगलूरचा विकास व्हायचा असेल तर कोणता पक्ष आला पाहिजे?
गडी.
अं, नगराध्यक्षपदी कोणता चेहरा आला पाहिजे?
टेकाळे साहेब.
बर, राष्ट्रवादीच काय यावे असं तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला समजा एकच आहे, पद्मवार सावकार, बालाजी टेकाळे, बबलू टेकाळे.
अ, काका, तुम्हाला काय वाटतं की देगलूर शहरात कोणत्या पक्षाची सत्ता यायला पाहिजे?
राष्ट्रवादी घडी.
अ, राष्ट्रवादीच का?
ते चांगले कामं करतात, ओळख आहे सावकारची, कामं आणि ते देगलूरचा विकास होते, त्याच्यामुळे राष्ट्रवादी येणं गरजेचं आहे.
अ, याआधी काँग्रेसचे नगराध्यक्ष होते, तर त्यांनी काम नाही केले का मग?
काही कामं केले नाहीत, पूर्ण पेंडिंग आहेत. बघा तुम्ही, ते गटर लाईन ते संडास लोक नाल्यामध्ये करत आहेत. पूर्ण देगलूरचं हे होऊन गेलं.